संघर्षाच्या मांदियाळीमध्ये या बनपुरीचा उल्लेख होतो. असं क्रांतिकारकांचं गाव आहे, इतिहासाचा वसा वारसा लाभलेलं हे बनपुरी हे गाव आहे. साहेबांचा अगदी 5च मिनिटामध्ये या पावनस्थळावरती शुभागमन होत आहे. सन्मानाने बाबासाहेबजी कोळपे, मेटकी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन यांचे आगमन झालेलं आहे. त्यांचा मनपूर्वक हृदयपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतं, त्यांनी त्याचा स्वीकार करावा असं मी त्यांना विनंती करतो. आज खास साहेबांना बघण्यासाठी समाप्त बनपुरी ग्रामस्थ आमच्या माता भगिनी उपस्थित व्हायला लागलेले आहेत. मान्यवरांची नांदेआळी निर्माण झालेली आहे. या साध्या साध्या माणसाने प्रेम केले हो. साहेबाकडे कुठलाही कारखाना नाही, सूतगिरण नाही, कुठली शैक्षणिक संस्था नाही, बँक नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरानं कोरावा तो ऐतिहासिक क्षण आहे. जत मतदारसंघाचं प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये करत असताना साहेबांनी अनेक गोष्टीला वाचा फोडण्याचं पण घेतलेलं आहे. चांगले रस्ते, दळणवळणाची साधनं, पाणी आणि मूलभूत तिथल्या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या गरजा हाच माझं ध्येय. साहेबांनी स्वागत गेट जवळ उभा असणाऱ्या मान्यवरांना विनंती, आपण आतमध्ये आता आसनस्थ व्हायचा आहे. खुर्च्या मोकळ्या आहेत, बसून घ्या. या इकडे स्वागत व्हावा अशी आपल्याला विनंती आहे. भगवान दांगडे यांचे तर आगमन झालेले आहे मासाळवाडीचे. सन्मानाने भारत वाघमारे माजी सरपंच बनपुरी नगरीचे यांचे शुभागमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सन्मानाने नानासाहेब पावणे ग्रामपंचायत सदस्य यांचे ते शुभागमन झाले होतं, त्यांचं हृदयपूर्वक स्वागत. सन्मानाने संतोष शिंदे यांचे तर आगमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय सामाजिक कार्याला आणि तारुण्यामध्ये वाहून घेतलेलं तरुण तरफदार दमदार नेतृत्व जीवन कासार यांचे तर आगमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत. सुप्रसिद्ध इंजिनियर नवनाथ पुगडे यांचे तर आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत. पलीकडे रस्त्यावरती उभा असणारे मामा, या आतमध्ये आपल्याला विनंती आहे, या इकडे ती टोपी घातलेली, काळी पॅन्ट आणि पांढरा सदरा, चष्मा अगदी फार सुंदर दिसतोय. या इकडे आतमध्ये येऊन बसा. इकडे स्वागत गेट वरती असणारे प्रचंड अशी तिथं गर्दी झालेली आहे रस्त्याच्या दुतर्फा. बनपुरी गावातनं खरसुंडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती जी गर्दी झालेली आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या स्वागत गेट जवळ, आपल्याला विनंती आहे आतमध्ये येऊन आपण आसनस्थ व्हायचं. या इकडे मित्रांनो, आपणच आपल्या कार्यक्रमाची शोभा अधिक वाढवायची आहे. सन्मानाने राजाराम पुजारी यांचे तर आगमन झालेलं आहे, मासाळवाडी ग्रामपंचायतचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. त्याचबरोबर सन्मानाने पत्रकार लक्ष्मण सरगर, आटपाडी तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष, प्रिंट मीडिया त्याच्या माध्यमातून साहेबांवरती सुंदर लेख लिहिणारे व्यक्तिमत्व पत्रकार लक्ष्मण सरगर यांचे तर आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत. आपल्यासाठी इकडे बैठक व्यवस्था केली करण्यात आलेली आहे. सन्मानाने नवनाथ पुजारी यांचे तर आगमन झालेलं आहे. भव्य असा नागरी सत्कार सोहळा पाहण्यासाठी, या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी, याची देही याची डोळा हा सोहळा पाहण्यासाठी प्रचंड असे मित्रपरिवार इथं उपस्थित झालेले आहे. साहेबांवरती प्रेम करणारे गोपी संघटना इथं उपस्थित झालेले गोपी प्रेमींचा मनपूर्वक हृदयपूर्वक हार्दिक स्वागत. बनपुरी विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन शहाजी पुकळे यांचे तर आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत. आणि हजारो किलोमीटर दूर जाऊन सोन्या चांदीच्या उद्योग क्षेत्रात कीर्तिमानी प्राप्त झालेले सन्माननीय साहेबराव पावणे सेठ आयोजक, माणूस साधा पण दिलदार मनाचा गोल्डन मॅन साहेबराव पावणे सेठ यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज दिसायला लागलेलं आहे. प्रचंड अशी गर्दी, साहेबांवरती प्रेम करणारे आयोजक टीम मधील अगदी सगळ्यांचं अगदी हृदयपूर्वक स्वागत आहे. सुप्रसिद्ध डॉक्टर कर्जे साहेब यांचे ते शुभागमन.